नमस्कार मित्रांनो, तर आज आलेलो आहे आम्ही श्याम भाऊंच्या प्लॉटवर. बघू शकताय टमाट्याचा प्लॉट आहे, एक नंबरमध्ये बनलेला आहे. बोला साहेब बोला.
आज श्यामभाऊंचा प्लॉट खूप भारी आहे. आम्ही तिथं पाहणीसाठी आलेलो आहे आणि तो आज फोटो आहे एक नंबर झालेला आहे टमाट्याचा. टमाटा कोणता आहे भाऊ? विरान. विरान टमाटा आहे. फळ पण एकदम अतिशय भारी आता लागलेले आहे त्याला. तुम्ही पण बघू शकता फळ क्वालिटी. फुलवा चला.
आपण नाही बोलतो.
बघू शकताय तर मस्त प्रकारे प्लॉट बनलेला आहे
खाता येतो ना.
आणि फुल सेटिंग पण मस्त आहे, कॅनोपी पत्ती.
खाता येत नाही. खाता येणे.
आणि आता हा बांधणीच्या स्टेजला आलेला आहे. हे शेतकरी श्यामभाऊ गुंजाळ आणि हे अर्जुन दादा गुंजाळ आणि हे संजू गुंजाळ.
पण हस ना.
तर बघू शकताय किती हजार गाडी श्यामभाऊ?
ही 4,500, 4,500.
मला बस. फोटो होता ना का?
मग?
फोटो चांगल्या प्रकारे केला आहे.